छत्रपती शिवाजी महाराज की लहुजी शक्ती सेनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
जय. विजय असो. विजय असो.
आठवले साहब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
रामदास आठवले साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन एम्प्लॉईज कामगार संघटनेचा
विजय असो. विजय असो.
कामगार एकता कामगार एकता अल्फा कंपनीच्या कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
जिंदाबाद. जिंदाबाद. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अल्फा कंपनी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणत देत नाही, आता कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
आगे.
अल्फा अल्फा कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, होश में होश में, संबंधित अधिकारी होश में हो. हा.
घ्या सुपडू भाऊ, घ्या ना नारा, घ्या ना तुम्ही नारे घ्या ना.
आज चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सहाशे साठ प्रकल्प दीपनगर या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून धरणे आंदोलन युवा जिल्हा अध्यक्ष श्रीकांतभाई वानखेडे यांच्या नेतृत्वात या स्थानिक रोजगारांच्या मागणीसाठी जे काही थकबाकी असेल या त्यांना कामावर काढलेलं आहे, यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष श्रीकांतभाई वानखेडे यांनी इथे सर्व रोजगारा बेरोजगारांना घेऊन इथे जे आंदोलन जे सुरू केलेलं आहे, ह्या आंदोलनाला जळगाव जिल्हा टीममधून लहुजी शक्ती सेना पूर्ण जळगाव जिल्ह्याची टीम व पूर्ण महाराष्ट्रातील सर्व लहू सैनिक या धरण्याला आंदोलनाला हा पाठिंबा आम्ही लहुजी शक्ती सेनेतर्फे जाहीर करतो आहे. आणि ह्या प्रमुख मागण्या ज्या आहे या चार मागण्या जर समजा ह्या यांनी जर मंजूर नाही केल्या तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर धरणे आंदोलन बोला या उपोषण बोला हे सर्व आम्ही करू असं मी लहुजी शक्ती सेनेतर्फे इथे जाहीर करतो. बस.
सबका लो.
बोला, काय बोलाल?
आज दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एक इंटू सहाशे साठ मेगावॅट प्रकल्प दीपनगर इथे धरणे आंदोलनाची भूमिका आम्ही समस्त कामगार मान्य श्रीकांत भाऊ वानखेडे युवा जिल्हा अध्यक्ष आठवले गट यांच्या वतीने इथं आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमच्या काही ठराविक मुद्दे आहेत, या अनुषंगाने आम्ही आंदोलन करत आहोत. जसे की कंपनी आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता सर्व कामगारांना कामावरून काढण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारची शासकीय सुखसुविधा दिल्या नाही आहेत, पी एफ नाही आहे, इन्शुरन्स नाही आहे, बोनस नाही आहेत व जे काही सरकारी सुखसुविधा आहेत यांच्यापासून वंचित ठेवलेलं आहे. या अनुषंगाने माननीय श्रीकांत भाऊ वानखेडे, युवा जिल्हाध्यक्ष आर पी आय गट आठवले यांच्याकडे आम्ही मागणी केली असताना यांनी आम्हाला पाठिंबा दिला व आंदोलनाचं स्वरूप घडवून आणलं व आम्हाला जाहीरपणे पाठिंबा दिला. याच अनुषंगाने लहुजी शक्तिसेना जळगाव जिल्हा युनिट यांनीसुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तसेच Maharashtra tiger group, Bhim tiger group या संघटने माध्यमातून पण आम्हाला जाहीर पाठिंबा आलेला आहे. प्रकार असा आहे की जे एक इंटू सहाशे आठ मेगावॅट प्रकल्प आहेत, भुसावळ तालुक्यामध्ये सर्वात मोठा प्रकल्प हाच आहे, पण इथं जे स्थानिक रोजगार आहे यांना रोजगार दिला जात नाही आहे व जे काही सरकारी कर्मचारी आहेत ते स्थानिकांचा गळा दाबण्याचं काम करत आहेत, डावसाडत आहेत. हे असं शासकीय प्रशासन करत आहेत तर हे कुठेतरी वेढा घातला गेला पाहिजे व स्थानिक रोजगारांना काम मिळालं पाहिजे. असं वंचित फक्त आम्हीच नाही आहोत, तर इथं जे काही छोटे मोठे गाव आहेत हे दीपनगरच्या भरोश्यावरती उदरनिर्वाह करत आहेत. या अनुषंगाने फक्त आणि फक्त सरकारची, प्रशासनाची हुकुमशाही आणि दादागिरी चालू आहे. या अनुषंगाने याला वेढा घालण्यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहोत व आमच्या सदर मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन असंच सुरू राहणार आहे. आमच्या मागण्यांचं स्वरूप असं आहे, एक पहिला मुद्दा म्हटलं जे सर्व काही फॅसिलिटीनुसार जे गव्हर्नमेंटचं सर्क्युलर आहे त्यानुसार चार वर्षाचं थकीत पेमेंट देण्यात यावं, कायमस्वरूपी तत्वावरती रोजगार उपलब्ध करून देण्यात यावं, कारण सहाशे साठ मेगावॅट प्रकल्पामध्ये आमचा खूप मोठा सहकार्याचा मोलाचा वाटा आहे. हे उभारण्यासाठी आम्ही खूप मोठं योगदान दिलेलं, आमचं कष्ट इथं लाभलेले आहेत, त्याचं फळ आम्हाला मिळलं पाहिजे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. स्थानिकांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, याच आमच्या एक मुख्य मागणी आहेत. व अल्फा कंपनी जे झालेल्या कामं आहेत यांची पुनश्च चौकशी होण्यात यावी, कारण अल्फा कंपनीने आतापर्यंत जेही कामं केले सर्व बोगस कामं केलेले आहेत. या अनुषंगाने याला पाठिंबा देण्यासाठी भेल व महाजनको यांचा याच्यामध्ये मोठं सिंहाचा वाटा आहे. याच्यामध्ये सर्व फ्रॉड कामं झाले तर उद्या चालून त्याचं कुठली जीवितहानी झाली तर याला जिम्मेदार कोण राहणार, महाजनको राहणार की अल्फा राहणार, याचं सुद्धा स्वरूप आम्हाला त्यांनी लेखी स्वरूपात उत्तर द्यावं व आमचेच बांधव इथं काम करतील, उद्या इथं मोठा हादसा होणारच आहे. या अनुषंगाने आम्ही निवेदन देत आहोत महाजनकोनला की त्यांनी आमच्या प्रश्नांचं निवारण करावं व माहितीचा तोडगा द्यावा.
तुम्ही किती किती तास काम केलं इथे कर्मचारी म्हणून?
आम्ही इथं बारा बारा तासाचं काम केलं, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचं इथं बारा तासाचं वेतन न देण्यात आलं, आठ आठ तासाचं वेतन देण्यात येत आहे, ते सुद्धा सर्क्युलरच्या नियमाच्या बाहेर.
आणि किती वर्ष काम केलं तुम्ही इथे?
इथे प्रत्येक जे आमचे कामगार आहेत कोणाला तीन वर्ष कोणाला चार वर्ष झालेले आहेत.
पी एफ वगैरे काहीच दिलं नाही का?
पी एफ इन्शुरन्स असं कुठल्याही प्रकारची फॅसिलिटी दिलेली नाही आहे. काही काही ठराविक मुलांना दिलेली आहे, ती पण मध्यंतरी, सुरुवातीपासून नाही.
काय बोलाल सर?
भुसावळमध्ये असलेले दीपनगर प्रकल्प सहाशे साठ एक या प्रकल्पामध्ये एक संबंधित कंपनी होती अल्फा पॉवर इंजिनिअरिंग. या कंपनीमध्ये मागील चार वर्षापासून पंधरा कामगार या ठिकाणी काम करत होते. या प्रकल्पामध्ये अनेक कर्मचारी काम करत असतात आणि त्या अल- एक कंपनी आहे अल्फा करून, त्या कंपनीमध्ये पंधरा कर्मचारी काम करत होते. त्यांना या ठिकाणी कोणतीही पूर्वसूचना न देता कंपनीतून काढण्यात आलेलं आहे. आणि मागील चार वर्षापासून जे सर्क्युलर होतं त्या सर्क्युलरनुसार त्यांना कोणतेही पगार या ठिकाणी दिलेले नाही आहे, त्यांना कोणत्या प्रकारचा भत्ता या ठिकाणी दिलेला नाही आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी बोनस दिलेलं नाही आहे. आणि जेव्हा कंपनीशी चर्चा केली असता तर कंपनीनं वेळोवेळी आश्वासन दिलेले होते की आम्ही जेव्हा कंपनी या ठिकाणी जेव्हा काम समाप्त होईल तर आम्ही तुमचं फायनल पेमेंट या ठिकाणी करू. मग जेव्हा मागील सहा महिन्यापासून जेव्हा आम्ही त्यांच्याशी विचारपूस केली असता तर कंपनीने मात्र उडवडीचे उत्तरं दिले. त्याच्यानंतर आम्ही भेल जे आहेत, जे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड आहे, त्यांच्या अंतर्गत जी पॉवर कंपनी आहे, अल्फा कंपनी आहे, आम्ही जेव्हा त्यांना पत्रव्यवहार केला तर अल्फ आपलं भेल कंपनीने पण आम्हाला उडवडीचे उत्तरं दिले. त्याच्यानंतर आम्ही महाजनकोला आम्ही पत्रव्यवहार केले, वारंवार पत्र केले, त्यांच्याशी दोन चार बैठकीसुद्धा झाली या ठिकाणी, पण मात्र कोणत्याही प्रश्नाचं समाधान या ठिकाणी झालं नाही. म्हणून आज आम्ही चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रकल्पाच्या मुख्यद्वारासमोर आम्ही या ठिकाणी बेमुद्दत धरणे आंदोलन करणार आहोत. आमचे प्रकल्प मागण्या अशा आहेत की सर्वप्रथम जे या ठिकाणी अल्फा कंपनीचे बाकी दे-, देण्याचे बाकी आहेत, जसं सर्क्युलरनुसार जे पगार होता त्याच्यामधलं जे डिफरन्स आहे, जे फरक आहेत ते देण्यात यावा, बोनस देण्यात यावा, मागील तीन वर्षापासून जे त्यांना बोनस दिलेले नाही आहे ते देण्यात यावे. त्याचबरोबर जे भत्ता आहे, जे भत्ता रोखून ठेवलेला होता अल्फा कंपनीने ते सुद्धा या ठिकाणी देण्यात यावा. त्याचबरोबर या अंपा अल्फा कंपनीमध्ये जे कामं या ठिकाणी झालेले कामं आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर या ठिकाणी एक सगळ्यात मोठा प्रश्न येतो की कुठेही हा प्रकल्प जेव्हा निर्माण होतं तर स्थानिकांना ऐंशी टक्के रोजगार मिळाला पाहिजे, हा सर्वात मोठा एक मुद्दा आहे. म्हणून आम्ही हा मुद्दा याच्यात घेतलेला आहे की अजून आतापर्यंत कंपनीमध्ये सर्व परप्रांतीय कामं करतात, मात्र स्थानिकांना कुठेही या ठिकाणी स्थान मिळालेलं नाही आहे. जे स्किल लेबर असतील, जे कुशल असतील, जे अर्धे कुशल असतील, त्यांनाही सुद्धा या ठिकाणी कोणत्या प्रकारचं काम या ठिकाणी दिलं जात नाही आहे. म्हणून आम्ही महाजनकोला या ठिकाणी विनंती करतोय आणि त्यांना सांगू सांगतो पण आहे की सर्वप्रथम ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार या ठिकाणी मिळालाच पाहिजे. असं आम्हाला जो प्रांत तयार होत नाही त्याच्या पहिले आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपामध्ये आम्हाला हे सर्व उत्तरं आम्हाला तुम्ही तुमच्याकडनं आम्हाला द्यावं लागतील.
अजून जे अल्फा कंपनी आहे, अल्फा कंपनीला ब्लॅकलिस्टेड करण्यात यावा, जेणेकरून भारतामध्ये ती कंपनी कुठंच काम करायला नाही पाहिजे. की या वेळेला त्यांना जसं मजुरांचा हक मारलेला आहे तसे ते अजून दुसऱ्याकडे कामं करतील आणि दुसऱ्या मजुरांचं ते हक मारेल. म्हणून आम्ही ना महाजनकोला या ठिकाणी विनंती केलेली आहे, भेलला सांगितलेलं आहे की तुम्ही संबंधित जी अल्फा कंपनी आहे तिला ब्लॅकलिस्टेड करा, भारतामध्ये कुठेही तिला काम भेटायला नाही पाहिजे. अशी आमचे जे प्रलंबित जे चार पाच मागण्या आहेत ते महाजनकोनं त्वरित आमचे मागण्या पूर्ण करावा. आता आजचा आमचा पहिला दिवस आहे आंदोलनाचा आणि या आंदोलनामध्ये आम्हाला दोन संघटनेने या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. भीम टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर लहुजी शक्ती सेना जळगाव जिल्हा युनिट यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला या ठिकाणी पाठ पाठिंबा देण्यात आलेला आहे. आता संध्याकाळचे पाच वाजत आहेत, मात्र सकाळी जेव्हा कंपनीचे जे लोक आलेले होते त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली होती, मात्र अद्याप अजूनपर्यंत संबंधित महाजनकोचे किंवा भेलचे कोणतेहीच कर्मचारी किंवा कोणतेही अधिकारी या ठिकाणी अजून आलेले नाही आहे चर्चासाठी. पण आमचे पण आम्ही पण या गोष्टीसाठी ठाम आहेत आंदोलनासाठी की आमचे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. त्यासाठी अजून आम्ही तीन दिवस या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. तीन दिवसपर्यंत जर त्यांनी आमची या ठिकाणी दखल जर नाही घेतली मग आम्ही अमर अमरण उपोषणाला आम्ही या ठिकाणी सुरुवात करणार आहेत. आणि या सर्व ह्याच्यामध्ये जर काही कोणाला गालबोट लागलं किंवा काही या ठिकाणी बिघडलं तर सर्वेसर्वा जबाबदार महाजनको असतील, त्याचबरोबर भेल कंपनी असतील आणि त्याचबरोबर अल्फा कंपनीचे सर्व वरिष्ठ अधिकारी असतील. आता संध्याकाळचे तर या ठिकाणी पाच झालेले आम्ही सर्व या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत या ठिकाणी मागणं पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही ठाम इथंच आहोत.
किती मजुरांचा पेमेंट रोखलाय त्यांनी?
<coughs> या ठिकाणी पंधरा कर्मचारी आहेत, पंधरा कर्मचारींचे त्यांना सकल थकबाकी ठेवलेले आहेत इथं. म्हणजे साधारणतः एक एक कर्मचारीचं जर बघायला गेलं तर तीन ते चार लाख रुपये त्यांचा थकबाकी या ठिकाणी निघतो.